नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय मस्त चुरचुरीत आणि खमंग असा पोह्यांचा चिवडा. तर इथे आपण फक्त दोन चमचे तेलामध्ये कमी तेलकट असा हा चिवडा आपण बनवणार आहोत. तर अगदी डाएट कॉन्शियस जे असतील त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे आणि लहान मुलांना बाहेरचे चिप्सचे पॅकेट्स आणून देण्यापेक्षा हा घरचा जर का खमंग आणि पौष्टिक चिवडा जर का खाऊ घातला तर फारच त्यांना आनंद होईल आणि मुलंही आवडीने खातील हा चिवडा. तर त्यासाठी इथे मी हे पातळ पोहे घेतलेले आहेत. पाव किलो पोहे इथे मी घेतलेले आहेत, वजनी पाव किलो प्रमाण आहे याचं. आता हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी जाड बुडाची एक पसरट कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये हे सगळे पोहे मी घालून घेते आणि गॅस आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, जराही गॅस वाढवायचा नाही आहे इथे. तर इथे आता हळूवार मी कालथ्याने हे पोहे इथे मिक्स करून घेते. वारंवार इथे मी कालथ्याचा वापर करणार नाही आहे. तर एखादा जाड कपडा घ्यायचा आहे आपल्याला, थोडासा लांब असा की ज्या ज्याने आपण ही कढई इझिली पकडू शकू अशा पद्धतीने एक कपडा इथे घेतलेला आहे मी. आणि त्याने आता मी ही कढई अशी हलवून घेणार आहे की जेणेकरून खालचे पोहे वर आणि वरचे पोहे खाली जातील. याला कारण एकच की आपले पोहे इथे तुटत नाही, पोह्यांचा चुरा होत नाही, अगदी अखंड असे पोहे राहतात आणि मस्त आपला खमंग चिवडा इथे तयार होतो. दिसायलाही फार छान दिसतो आणि चवीला तर अतिशय खमंग असा हा चिवडा आपला तयार होतो. तर अशा प्रकारे कपड्याने मी ही कढई हलवून घेते. अधनंमधनं आपण चमच्याचा वापर करू शकतो, पण वारंवार करू नका. तर इथे आता जवळपास पाच मिनिटभरासाठी मी हे पोहे भाजून घेणार आहे. पाच मिनिटांमध्ये आपले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत पोहे भाजले जातील, कारण नंतर पण आपण पाच ते दहा मिनिटं पोहे भाजून घेणार आहोत. त्यामुळे इथे पाच मिनिटभरासाठी मी हे पोहे भाजून घेतलेत आणि हे बघा बऱ्यापैकी पोहे भाजले गेलेत. इथे पोह्याचा चुरा होतोय इथे, त्यामुळे पोहे इथे भाजले गेलेले आहेत. आता हे पोहे मी एका डिशमध्ये काढून घेते. तर आता एका डिशमध्ये हे सगळे पोहे काढून घेतलेत मी आणि हीच कढई पुन्हा मी गॅसवर ठेवणार आहे. बरोबर दोन चमचे तेल इथे मी घेतलेलं आहे, यापेक्षा जास्त तेलाचा आपण इथे वापर करणार नाही आहोत. आता इथे अर्ध्या वाटी मी दाणे घेतलेले आहेत. आता हे दाणे या तेलावर छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. दाणे कच्चे ठेवायचे नाही. चिवड्यामध्ये ना दाणा कच्चा राहिला ना तर इतकी मजा येत नाही. दाणे जितके छान खमंग भाजलेले असतील ना, मस्त खरपूस असे, आणि तो दाताखाली येतो ना, त्याचा स्वाद काहीतरी वेगळाच असतो, खूप छान लागतात ते. तर इथे आता मस्त खरपूस असे दाणे देखील माझे भाजून झालेले आहेत. हे पोह्यांवरच मी काढून घेते.
तर सगळे जे काही जिन्नस मी भाजून घेणार आहे ते इथे पोळ्या पोह्यांवर मी काढून घेणार आहे. आता इथे दोन चमचे मी काजू घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त घालायचे असतील तर घालू शकता, पण इथे मी पोह्यांच्या प्रमाणामध्ये बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. तर पोहे पाव किलोच आहेत, त्यामुळे बाकीचं प्रमाणही मी कमी कमी घेतलेलं आहे. तर इथे आता काजूसुद्धा अगदी दोन ते तीन मिनिटांसाठीच परतायचे आहेत, फार लालसर करायच्या नाही आहेत. हलकासा रंग बदलला की लगेच काढून घ्यायच्या. आता याच तेलामध्ये आपण बारीक चिरलेल्या मिरच्या आणि भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याने आपल्या चिवड्याचा खमंगपणा अजून वाढतो. कढीपत्ता मस्त चुरचुरीत होईपर्यंत आपल्याला या तेलावर तळून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता छान कढीपत्ता आपला तळला गेलाय, मस्त चुरचुरीत झालाय. आता इथे मी फुटाण्याची डाळ घालणार आहे. तर इथे दोन चमचे मी फुटाण्याची डाळ ही घेतलेली आहे. तर ही सुद्धा ऑलरेडी भाजलेलीच असते, त्यामुळे ती फार काही परतवण्याची गरज नाही, ती कच्ची नसते. तर फक्त एक मिनिटभरासाठी इथे या तेलावर आपल्याला परतवून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठा चमचा बेदाणे घेतलेले आहेत. बेदाणे अगदी ऑप्शनल आहेत, मला आवडतात म्हणून घातलेत, पण पोहे खाताना, चिवडा खाताना जर का ते दाताखाली आले ना तर खरंच खूप छान लागतात, म्हणून मी घातलेत. तर तुम्ही सुद्धा घालू शकता, नसतील आवडत तर नाही घातलेत तरी चालतील. बेदाण्याऐवजी तुम्हाला खोबऱ्याचे काप घालायचे असतील तरी काहीच हरकत नाही. तर ते सुद्धा आता इथे मिनिटभरासाठी परतवून घेतलंय. आता इथे अर्धा चमचा मी हळद घेतली, अर्ध्यापेक्षा ना थोडीशी किंचित जास्त हळद घेतलेली आहे, म्हणजे पाऊण चमचाही नाही आणि अर्धा चमचाही नाही, त्याचा मधलं प्रमाण इथे मी घेतलेलं आहे. तर आता ती सुद्धा मिनिटभरासाठी इथे फक्त परतवून घ्यायची आहे. हळद फार परतवायची नाही, नाहीतर ती तेलावर करपते. आता इथे मी सगळे पोहे जे आहेत ते यावर घालून घेणार आहे. तर इथे आता सगळे पोहे घालून घेतलेत मी. आता चवीप्रमाणे मीठ जाईल इथे, तर मी इथे एक चमचा मीठ घातलेला आहे, पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ इथे घालू शकता. तर इथे एक चमचा मीठ घातलंय आणि आता पुन्हा कालथ्याने मी हळूवार हे सगळे जिन्नस मिक्स करून घेणार आहे. तर इथे आता पुन्हा नंतर मी कपड्याचाच वापर करणार आहे, पण आता सुरुवातीला सगळे जिन्नस एकत्र करण्यासाठी, एकजीव करण्यासाठी इथे मी कालथ्याचा पण हळूवार वापर करते, कारण पोह्यांचा चुरा होऊ आपल्याला द्यायचा नाहीये. तर इथे आता मस्त असे सगळे हे पदार्थ मिक्स करून घेते मी आणि अगदी पंधरा मिनिटामध्ये आपला हा चिवडा तयार होतो. मस्त खमंग असा चिवडा तयार होतो आणि चवीला खरंच खूप भन्नाट लागतो. अगदी लहान मुलांनासुद्धा आपण हा छोट्या भुकेसाठी उत्तम पर्याय आहे. मध्ये मुलांना भूक लागते मधल्या वेळेत, त्यामुळे दुसरं काही अरबट चरबट खायला घालण्यापेक्षा हा जर का घरगुती जो चिवडा आपण केलेला असतो तो खायला घातला तर आपणही टेन्शन फ्री राहतो, मुलंही खुश होतात आणि जे डाएट कॉन्शियस असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा अगदी उत्तम पर्याय आहे. कमी तेलकट आणि खूप चवीला असा भारी असणारा हा चिवडा आपला तयार होतो. तर इथे आता बऱ्यापैकी छान असा हा मिक्स होत आलेला आहे आणि रंगसुद्धा तुम्ही बघू शकता, हळूहळू रंग ह्याला चढत चाललेला आहे. तर इथे आता थोडेसे पोहे आपले इथे पांढरट दिसत आहेत म्हणून पुन्हा हळद घालण्याची घाई करू नका, कारण हळूहळू याचा रंग बदलत जातो, हळूहळू हळदीचा रंग चढत जातो पोह्यांना, त्यामुळे पांढरट दिसत आहेत म्हणून पुन्हा वरनं हळद घालू नका. तर हे बघा छान आपले पोहे इथे भाजले गेलेत, मस्त चुरा होतोय पोह्यांचा आणि आता ऑलमोस्ट आपले इथे पोहेसुद्धा भाजून झालेत आणि चिवडासुद्धा आता तयार होण्याच्या मार्गावर आहे. तर जवळपास मला इथे पंधरा मिनिटं लागलेली आहेत हा संपूर्ण चिवडा तयार करण्यासाठी. अर्थात आधी मी पूर्वतयारी सगळी करून ठेवलेलीच. तर हे बघा मस्त असा चिवडा आपला इथे तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि तुम्ही आता बघू शकता मस्त रंग चढलेला आहे, पिवळा असा छान आपला चिवडा इथे तयार झाला आहे. आणि हा बघा किती चुरचुरीत झाला आहे बघा, अगदी पटकन चुरा होतो आणि हातही जराही तेलकट दिसत नाही आहेत. अगदी कमी तेलाचा आणि खूप चविष्ट असा हा इथे आपला चिवडा तयार होतो. तर या सुट्टीमध्ये तुम्हीसुद्धा हा नक्की करा आणि आपल्या मुलांना खाऊ घाला. अगदी मोठ्यांपासनं लहानांपर्यंत कोणालाही हा चिवडा आवडेल याची मला खात्री आहे. आता हा एका हवाबंद डब्यामध्ये भरून अगदी महिनाभर हा चिवडा टिकतो. महिनाभर तो राहत नाहीच म्हणा, त्याच्या आतच संपतो, इतका हा खमंग असा चिवडा तयार होतो. तर शक्यतो स्टीलच्या डब्याचा वापर करा, कारण प्लास्टिकच्या डब्यात ना प्लास्टिकचा वास येतो त्याला, त्यामुळे शक्यतो स्टीलच्या डब्यात घट्ट झाकण असलेल्या डब्यामध्ये भरून ठेवा. मस्त तसा चुरचुरीत असा हा चिवडा राहतो. तर इथे मी सुद्धा बंद करून ठेवलेला आहे, हा चिवडा भरून ठेवलेला आहे, राहणार नाहीये महिनाभर अर्थातच. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.